नमस्कार मित्रांनो, Learning with Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत राजर्षी शाहू महाराज या विषयावर अतिशय सुंदर मराठी कविता. राजर्षी शाहू महाराज, ज्यांनी आपले जीवन गरिबांसाठी लावले पणास, प्रणाम माझा राजर्षी शाहूंच्या जीवनास. ज्यांनी आपले जीवन गरिबांसाठी लावले पणास, प्रणाम माझा राजर्षी शाहूंच्या जीवनास. स्वभाषेबद्दल होता त्यांना अभिमान, घराघरात शिक्षण नेण्यास केले जीवाची रान. स्वभाषेबद्दल होता त्यांना अभिमान, घराघरात शिक्षण नेण्यास केले जीवाची रान. लक्ष होते महाराजांचे शेती उद्योगातही, नकार होता महाराजांचा जातीभेद अंधश्रद्धेलाही. लक्ष होते महाराजांचे शेती उद्योगातही, नकार होता महाराजांचा जातीभेद अंधश्रद्धेलाही. स्त्रियांचे स्वातंत्र्य शिक्षण यावर होता भर, असे महाराज राबले जनतेसाठी आयुष्यभर. स्त्रियांचे स्वातंत्र्य शिक्षण यावर होता भर, असे महाराज राबले जनतेसाठी आयुष्यभर. वसतिगृह प्रत्येक जाती धर्मास काढले, गरिबांसाठी शिक्षणाचे दार उघडले. वसतिगृह प्रत्येक जाती धर्मास काढले, गरिबांसाठी शिक्षणाचे दार उघडले. महाराजांचे जीवन कीर्ती त्यांची अमर, डोके ठेविता मी अशा महाराजांच्या चरणावर. महाराजांचे जीवन कीर्ती त्यांची अमर, डोके ठेविता मी अशा महाराजांच्या चरणावर, महाराजांच्या चरणावर. धन्यवाद.
अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.